रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Latur जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील हिंपळनेर गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कॉलेजच्या फीससाठी असलेले पैसे सिलेंडरसाठी वापरले म्हणून मुलानेच वडिलांची निर्घृण हत्या केल्याचं समोर आलंय. मृतकाचे नाव देवीदास पांचाळ असे आहे. देवीदास हे अत्यंत गरीब परिस्थितीत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आठवडी बाजारात भाजीपाला विक्रीचा त्यांचा व्यवसाय होता. त्यांचा मुलगा चापोली येथील महाविद्यालयात शिक्षण घेत होता. अलीकडेच त्यांनी वडिलांकडे कॉलेज फीज भरण्यासाठी पैसे मागितले होते. मात्र सततच्या पावसामुळे घरातील जळतण भिजले होते, तसेच गॅसही संपले होते. म्हणून आईने गॅस खरेदीसाठी पैसे खर्च केले. सतत होणाऱ्या पावसामुळे भाजीपाला विक्रीच्या व्यवसायावर परिणाम झाला होता. त्यामुळे आर्थिक ओढाताण वाढली होती. त्यामुळे फीससाठी पैसे शिल्लक राहिले नव्हते. या कारणामुळे मुलाने वडिलांशी वाद घातला. आईने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र मुलगा काही ऐकेना. त्याने रागाच्या भरात घरातील काठी उचलून वडिलांच्या डोक्यात घातली आणि मारहाण केली. यात गंभीर जखमी झालेल्या देवीदास पांचाळ यांना तातडीने ग्रामीण रुग्णालय चाकूर येथे दाखल करण्यात आलं. परंतु डोक्याला लागलेला मार गंभीर असल्याने सतत रक्तस्राव होत होता, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर शेजाऱ्यांनी आरडाओरडा ऐकून पोलीस पाटलांना खबर दिली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरलीधर मुरकुटे घटनास्थळी दाखल झालेत. पुढे पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधरी, पोलीस निरीक्षक बालाजी भंडे तसेच लातूर येथील मोबाईल फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी पाहणी केली आहे. सध्या आरोपी मुलगा पोलिसांच्या ताब्यात असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. केवळ पोटासाठी बापाने सिलेंडरसाठी फीसचे पैसे खर्च केले म्हणून मारहाण करून हत्या केल्याने परिसरात संताप व्यक्त केला जात आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे हिंपळनेर परिसरात शोककळा पसरली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.